नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक आठ माय स ग पाचपोर यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील माय या कवितेचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? उत्तर, चुलीसाठी लाकडे गोळा करण्यासाठी आई रानात जायची. तिच्या पायात साध्या चपलाही नसायच्या. रानभर अनवाणी कष्ट करीत वणवण फिरायची. विंचू चावेल किंवा काटेकुटे बोचतील याची आईला पर्वा नसायची. दोन, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करीत असे? उत्तर, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याला उसने पासने आणून खायला घालते. त्याच्यासाठी नाना तऱ्हेचे पदार्थ आणते. आई कवीला म्हणते, घाई करू नको, पोटभर खा. तीन, कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? उत्तर, कवीचे शिक्षण आता बस झाले असे कवीचे वडील आईला सांगतात. त्याने शेतावर काम करावे अशी त्यांची इच्छा असते. आईला मात्र मुलाला खूप शिकवायचे असते. त्यामुळे आईला वडिलांचे बोलणे आवडत नाही, म्हणून तिचे डोळे भरून येतात. चार, आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? उत्तर, कवीने खूप शिकावे असे कवीला वाटते. त्यासाठी ती अपार कष्ट करते, वडिलांना विरोध करते. सुनमुख पाहण्यासाठी ती अधीर आहे. म्हणून मुलावर प्रचंड प्रेम करणाऱ्या अशा या प्रेमळ आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते.
पाच. आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? उत्तर, अपार कष्ट करणाऱ्या आईची ओटी सुखाने भरावी असे कवीला वाटते. जी जन्मभर आपल्यासाठी झिजली त्या माऊलीच्या चरणाशी सुखाच्या राशी ओताव्यात, तिला सुखी समाधानी जीवन द्यावे, अशा या आईच्या पायाशी नम्र होऊन तिला वंदन करावे असे कवीला वाटते. प्रश्न क्रमांक दोन. कोण कोणास व का म्हणाले? एक. करू नको घाई, पोटभर खाय. उत्तर, असे कवीची आई कवीला म्हणायची. कवी सुट्टीमध्ये खूप दिवसांनी घरी आला. तिकडे दूर त्याची खाण्याची आबाळ होत असेल म्हणून आई त्याला मायेने म्हणाली. दोन. बस झालं शिक्षण याचं, घेऊ दे हाती रुमणं. उत्तर, असे कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले. मुलाने शिक्षण न घेता शेती करावी व आपल्याला हातभार लावावा असे वडिलांचे म्हणणे होते, म्हणून ते असे म्हणाले. तीन. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय. उत्तर, असे आई कवीला म्हणाली. आपल्या मुलाने लग्न करून संसार फुलवावा आणि दुधावरच्या साईसारखी नातवंडे डोळ्यांदेखत बागडावी अशी आईची इच्छा आहे, म्हणून ती असे म्हणाली. चार. अन ठेवावे माय घट्ट धरून तू हे पाय. उत्तर, असे कवी आईला म्हणाला. अपार कष्ट करणाऱ्या आईमुळे कवी शिक्षण घेत आहे. तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी असे म्हणाला. प्रश्न क्रमांक तीन. कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. उत्तर, कविता वाचताना अस्वस्थ करणारे प्रसंग. एक. काट्याकुट्यांची किंवा विंचवाच्या दंशाची पर्वा न करता आई रानावनात लाकडांसाठी हिंडते. दोन. मुलगा घरी आल्यावर त्याला मायेने खाऊ पिऊ घालते. तीन. मुलाच्या वडिलांना विरोध करताना तिच्या डोळ्यातल्या अश्रूंमध्ये कवीला तापी व पूर्णा नदीचे पाणी दिसते. चार. कवीला पुन्हा एकदा आईच्या पोटी जन्म घ्यावासा वाटतो. चार. पुढील शब्द पहा. वाहन चपला, वाहन प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहीत करून घ्या, लिहा, त्यांचे अर्थ समजून घ्या.
जसे दीन दिवस, दीन गरीब दरिद्री, अर्पण देणे, अपर्ण पानांशिवाय, उषा सकाळ, उषा झोपताना डोक्याखाली घ्यायचे साधन, कपास कापूस, कंपास आकृती काढण्याचे साधन. प्रश्न क्रमांक पाच. पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. माय आई, डोया डोळा, इचू विंचू, वाहणा चपला. प्रश्न क्रमांक सहा. पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. घाई सावकाश, अनेकदा एकदा, सुख दुःख, पोटभर उपाशी. प्रश्न क्रमांक सात. गळ्याची आण घालणे, कान भरणे हे वाक्प्रचार या कवितेत आले आहेत. गळा व कान या अवयवांवरील वाक्प्रचार माहीत करून घ्या व त्यांची यादी तयार करा. उत्तर, गळा. गळ्यावरून तयार होणारे वाक्प्रचार: गळा भरून येणे, गळा दाटून येणे, गळ्यात पडणे, गळफास लावणे, गळा काढणे. दोन, कान. कानावरून तयार होणारे पुढील वाक्प्रचार पहा. कान फुंकणे, कानाशी लागणे, कान पकडणे, कान पिचक्या देणे, कानावर येणे. प्रश्न क्रमांक आठ. पुढील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. एक, राधा म्हणाली, प्रशांत तू किती छान गाणे गातोस. या वाक्यामध्ये तू हे सर्वनाम आले आहे. दोन, ती माझी बहीण आहे. या वाक्यामध्ये ती हे सर्वनाम आले आहे. तीन, कोणी कोणाशी भांडू नये. या वाक्यामध्ये कोणी, कोणाशी ही दोन सर्वनामे आली आहेत. ज्याला बाहेर फिरायला जायचे आहे त्याला मी घेऊन जाईन. या वाक्यामध्ये ज्याला, त्याला, मी ही तीन सर्वनामे आली आहेत. पाच, मला कोणी काही विचारू नये. या वाक्यामध्ये मला, कोणी ही सर्वनामे आली आहेत. सहा, सदा माधवच्या बाबांना म्हणाला, हा मला त्रास देतो, त्याला मी समजावून सांगितले पण तो त्याचेच म्हणणे खरे करतो. या वाक्यामध्ये हा, मला, त्याला, मी, तो, त्याचेच ही सर्वनामे आली आहेत.
प्रश्न क्रमांक नऊ, गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा. एक, टिंबटिंब वह्या मुलांना द्या. उत्तर, कंसातील हा, ही, ह्या या सर्वनामांपैकी ह्या हे सर्वनाम वाक्यामध्ये योग्य ठरेल. ह्या वह्या मुलांना द्या. दोन, त्याला टिंबटिंब आवडते. उत्तर, त्याला काय आवडते? काय हे सर्वनाम या वाक्यामध्ये योग्य ठरेल. तीन, टिंबटिंब आकाशकंदील बनवले. उत्तर, आम्ही आम्ही आकाशकंदील बनवले. चार, मी टिंबटिंब स्वयंपाकघर स्वच्छ केले. उत्तर, मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. स्वतः हे सर्वनाम या वाक्यात योग्य ठरेल. पाच, त्याने टिंबटिंब काही सांगितले नाही. उत्तर, त्याने कोणाला काही सांगितले नाही. कोणाला हे सर्वनाम या वाक्यात योग्य ठरेल. प्रश्न क्रमांक दहा, पुढे दिलेल्या सर्वनामांचा उपयोग करून वाक्य लिहा. कोण? घरी कोण आले आहे? हे. हे झाड आंब्याचे आहे. ती. ती इमारत आमची आहे. काय? तुला काय हवे? कोणाचा? स्पर्धेत कोणाचा नंबर आला? ही. ही झाडे आमची आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील चित्रे पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा. मी आज एक पतंग उडवणार आहे. मी. ती पतंग छान उडवते. ती. मैदानावर आम्ही पतंग घेऊन गेलो. आम्ही. चार, आपण पतंग उडवूया. आपण. पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. ते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मी, ती, आम्ही, आपण, ते ही पुरुषवाचक सर्वनामे दिलेल्या वाक्यांमध्ये वापरली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक आठ माय स ग पाचपोळ यांच्या या कवितेचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.